पहिला प्रश्न चेहऱ्यावर आनंद असतो आता द्विगुणीत जागा कारण सासूरवाडीचा सत्कार आशीर्वाद प्रेम हे सासूरवाडीच्या सत्कारात असतो आणि म्हणून सासूरवाडीचा सत्कार घेताना हा आनंद जास्त द्विगुणीत जागा आहे नाही खरं तर धुसपूस होण्याचं कारण नाही कधी कधी अर्थमंत्री म्हणून त्या जगाची जी बैठक आयोजित केली जाते ती बैठक फक्त माहिती घेण्यापुरती असते याच्यामध्ये काही काही गैरसमज जागे असेल तर ते दूर जागे पाहिजे शेवटी आपण जनतेची सेवा करण्यासाठी महायुती निर्माण झाली आहे आणि मग धुसपूस करण्याच्या ऐवजी संवादातून समाधान हाच एक मुद्दा आहे सर्वांना न्याय दिलाच पाहिजे शेवटी जे तिथं शिवसेनेचे आमदार आहेत त्यांनाही तर न्याय द्यावाच लागेल ना त्यांनीही भारतीय जनता पार्टी किंवा उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेला सोडून एक राष्ट्रवादा राष्ट्रवाद विचार पुढे त्यामुळे त्यांचाही सन्मान राखला जावा पण अजितदादांची बैठक आणि त्यामध्ये निमंत्रण नाही असं मला वाटत साहेब सासरवाडीला वाटले होते की यायला आपल्या जवळ तिसऱ्या वेळेला सुद्धा मंत्रिपदावर राहील पण इथं तरी एक सल मनात दिसत आहे कशासाठी सल मला एक गोष्ट सांगा साडे कोटी जनतेपैकी बेचाळीस लोक मंत्री आहे तर सल घेऊन बाकी लोक आयुष्यात जगतात का दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस आमचे आमदार आहेत या दोनशे सदतीस आमदारापैकी बेचाळीस लोकांना संधी आहे त्याची सह कशासाठी राहणार आहे जेव्हा आमचं सरकार नसायचं तेव्हाही पंधरा पंधरा वर्ष मी सांसदीय आयुधांचा सा। उपयोग करून काम केलं एवढंच आहे की थोडी जास्त मेहनत करावी लागते काम करण्यासाठी ती, ती निश्चितपणे मी करेल ती ऊर्जा आजही माझ्यात आहे मी जरी चंद्रपूरचा असलो तरी माझ्या गावामध्ये वर्षात असे तीन दिवस असतात की जगातली सारा उष्णता आमच्या गावात असते आम्ही तर सूर्य आग ओगतानाही स्वतः चंद्रपूर मनवणारे लोक आहोत त्यामुळे आमच्यामध्ये शीतलता आहे काही अडचण नाही आता हे तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे मग विचारून काय करायचं पण रेस्ट चांगली आहे आता बघू ना आता का काय होते सोलापूरकर यांनी शिवाजी महाराज महाराष्ट्राचं डॉक्टर बाबा आंबेडकर यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केलं त्यांच्या घराला बंदोबस्त देण्यात येतो आता गुन्हा दाखल झाला नाही नाही गुन्हा दाखल झाला दा नाही म्हणजे गुन्हा दाखल करायचं कोणी गेग नसावं पण गुन्हा दाखल होईल काहीही वक्तव्य करायचे गाव काही महाराष्ट्राचा गौरव आहे महाराष्ट्राची शान आहे या महाराष्ट्राच्या गौरवागा जर काहीतरी तुम्ही बेताग वक्तव्य करायचं हे तर कोणी सहन नाही करणार ना छत्रपती शिवाजी महाराज देव नसतील पण देवापेक्षा कमी नाही आहे छत्रपती शिवाजी महाराज आहे म्हणून महाराष्ट्र या देशाची शान आहे आणि मग आपण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काहीतरी म्हणायचं कशाला आपण ज्ञान दाखवायचं चंद्रपूरचं प्रेझेंटेशन सासरवाडीला असं आहे जेव्हा संधी येईल तेव्हा ती देईल मी तर महाराष्ट्र अगं जेव्हा जेव्हा संधी आली तेव्हा तेव्हा चांगलं करण्याचा प्रयत्न कर महात्मा गांधींचं वर्धा सेवाग्राम काँग्रेसने कधी विकसित नाही केलं पण मी असताना सेवाग्राम विकसित केलं जगातला सर्वात मोठा च चरखा त्या सेवाग्रामचं प्रतीक म्हणून निर्माण केलं आज तुम्ही जा तिचं जिल्हाधिकारी कार्यालय बघा तिचे रस्ते बघा तिथं सेवाग्राम आराखडा बघा तर मी संधी आली की ते निश्चितपणे करतो